नंतर वंचितचे अध्यक्ष prakashambedkar बोलतायत, आपण थेट पाहूयात.
निर्णय मध्य मध्यंतरी आला आणि सगळ्या राज्याकडून हमी घेण्यात आली की ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणजे कायदेशीररित्याने तुम्ही मस्जिद पाडायची की न पाडायचा हा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल. हे आश्वासन दिल्यानंतरही, हे आश्वासन दिल्या कोर्टाला, सुप्रीम कोर्टाला दिल्यानंतरही आपण बघत असाल की नोटिसावरती नोटिसा बजावल्या जात आहेत आणि नोटिसावरती नोटिसा बजावून आम्ही तुमचं मस्जिद पाडायला येतो आहोत, या दिवशी आम्ही पाडणार आणि तिथला माहोल पूर्णपणे धार्मिकता करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. म्हणजे मुसलमान मुसलमानाकडे, हिंदू हिंदूंकडे अशा रीतीची असणारी जी राजकीय भूमी चाललेली आहे आणि करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्या ह्याच्यामध्ये नव्या परिस्थितीमध्ये एक एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला एम्प्लॉयमेंट हा जो इश्यू आहे.